KOLHAPUR जिल्ह्यात महापुरात झालेले नुकसान आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मागील हंगामातील 100 रुपये प्रतिटन दुसरा हप्ता देण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी न झाल्याच्या निषेधार्थ आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या दौऱ्यावेळी आंदोलन करणाऱ्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना कुरुंदवाड पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. स्वाभिमानीचे शेतकरी अमित शहा यांना काळे झेंडे दाखवणार होते. विश्वास बालीघाटे, बंडू पाटील, बंडू उमडाळे आदी 7 कार्यकर्त्यांसह सांगली, KOLHAPUR जिल्ह्यातील सुमारे 800 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचे समजते आहे. या पार्श्वभूमीवर माजी खासदार राजू शेट्टी यांनी पोलिसांना फोनवरून जाब विचारला आहे.
हे बघा, तुम्ही जेवढा त्रास द्याल, तुम्ही गेल्या वर्षी बघितलंय, गेल्या वर्षी सुद्धा असाच रस्ता अडवायला बघितला आणि मुंग्या आल्यासारखा हायवेवर शेतकरी आले होते. माझी विनंती एवढीच आहे, आम्ही काय ते पाहुणे आहेत आमचे, मला मान्य आहे, अमित शहा साहेब असतील किंवा राज्यपाल असतील पाहुणे आहेत, परंतु पाहुणचार करायला पाहिजे. पण जर आम्ही असं आंदोलन केल्याशिवाय जर का सरकार दखलच घेणार नसेल तर आंदोलन करतो. नाही, तुम्ही बोलून घ्या, मला काय माहित नाही. अजूनही जर आम्हाला 100 रुपये देण्याबद्दल जर खात्री कोण देणार असेल तर आम्ही विचार करू, नाहीतर आंदोलन होणार. आणि तुम्ही कितीही धरपकड करा, नवीन पोरं तयार करतो, पण तुम्ही सोडणार नाही. बघा काय करताय ते.
BPNसाठी शिरोळहून उमेश माळगे.